नमस्कार. एकनाथ शिंदे आणि अजितदादांना सगळ्यात मोठा धक्का. देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून एकीकडे एनडीएने 400 पेक्षा जास्त जागा जिंकण्याचा नारा दिला आहे, तर दुसरीकडे इंडिया आघाडी देखील भाजपला धक्का देणार असल्याचं ठासून सांगत आहे. अशातच आता TV9चा एक opinion poll समोर आला आहे. या पोलमध्ये देशातील 543 जागांचा सर्वे करण्यात आला. या सर्वेत 1 एप्रिल ते 13 एप्रिल दरम्यान 25 लाख नागरिकांचे नमुने घेऊन हा पोल तयार करण्यात आला आहे. या ओपिनियन पोलमध्ये महाराष्ट्र राज्यातील 48 जागांसाठी देखील सर्वे करण्यात आला. या पोलमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार गटाला 0 जागा मिळण्याचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. यासोबतच या लोकसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला फक्त 3 जागा मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. तसेच या लोकसभा निवडणुकीत एनडीएला 28 जागांवर विजय मिळणार असल्याचं सांगितण्यात आलं आहे. तर एनडीए मध्ये सर्वात मोठा पक्ष भाजप ठरणार असल्याचं देखील सांगण्यात आलं आहे. भाजपला या निवडणुकीत 25 जागा तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 3 जागा आणि अजित पवार गटाला एकही जागेवर यश मिळणार नसल्याचा अंदाज या ओपिनियन पोलमध्ये वर्तविण्यात आला आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीला या लोकसभा निवडणुकीत 20 जागा मिळण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. महाविकास आघाडीमध्ये सर्वात मोठा पक्ष हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असू शकतो. ठाकरे गटाला या निवडणुकीत 10 जागा तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाला 5 आणि काँग्रेसला 5 जागा मिळण्याचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. त्यामुळे समोर आलेल्या या ओपिनियन पोलनुसार अजित पवार गटाला आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सगळ्यात मोठा धक्का बसणार असल्याचं बोललं जात आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.